बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी देशव्यापी संपात नाशिक जिल्ह्यातील कामगार मोठ्या संख्येनं सहभागी होणार. बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी कामगार संघटनांच्या संयुक्त कृती समितीने पुकारलेल्या देशव्यापी संपात नाशिक जिल्ह्यातील कामगार वर्ग मोठ्या संख्येनं सहभागी होणार असल्याचा ठराव सी टू संलग्न युनियन पदाधिकाऱ्यांच्या विस्तारित बैठकीत एकमताने मंजूर करण्यात आला. ही बैठक सी टू भवन, नाशिक येथे सी टूचे जिल्हाध्यक्ष कॉम्रेड सीताराम ठोंबरे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. बैठकीच्या सुरुवातीलाच श्रद्धांजलीचा ठराव कॉम्रेड सीताराम ठोंबरे यांनी मांडला. त्यानंतर मागील कामकाजाचा अहवाल सीटूचे जिल्हा सेक्रेटरी कॉम्रेड देविदास आडोळे यांनी सादर केला, तर खजिनदाराचा अहवाल कल्पनाताई शिंदे यांनी वाचून दाखवला. यावेळी कामगारविरोधी चार लेबर कोड संदर्भात सीटूचे राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर डी एल कराड यांनी सविस्तर माहिती देत हे कोड कामगार वर्गासाठी कसे घातक आहेत याबाबत मार्गदर्शन केले आणि येणारा संप यशस्वी करण्याचे आवाहन कामगारांना केले. कामगार संघटना संयुक्त कृती समितीने पुकारलेल्या बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या देशव्यापी संपाबाबतचा ठराव सीटूचे जिल्हाध्यक्ष कॉम्रेड सीताराम ठोंबरे यांनी बैठकीत मांडला. या ठरावास उपस्थित कामगार आणि कामगार प्रतिनिधींनी एकमताने मंजुरी देत मोठ्या संख्येनं संपात सहभागी होण्याचा निर्णय घेतला. तसेच चार लेबर कोड्स कामगार वर्गावर कसे दूरगामी आणि घातक परिणाम करतील याबाबत सीटूच्या राज्य उपाध्यक्षा ॲडव्होकेट वसुधाताई कराड यांनी सविस्तर माहिती दिली. या बैठकीदरम्यान जिल्ह्यातील कामगारांनी मोठ्या संख्येनं संपात सहभागी व्हावे असे आवाहन comrade Tukaram Sonje, comrade Santosh Kakade, comrade Santosh Kulkarni, comrade Atmaram Daware, comrade Mohan Jadhav, comrade Haribhau Tambe, comrade Arvind Shahapure यांनी केले. या बैठकीस comrade Sindhutai Shardul, comrade Vijaya Tikal, comrade Rahul Gaikwad, comrade Gautam Kongale, comrade Sanjay Pawar, comrade Sadanand Shelke, comrade Anil Gosavi आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पांडुरंग बिरार, प्रतिनिधी, सुरगाणा पेठ. आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ doctor Parth Devgaonkar, M D medicine, D N B nephrology, E S C nephrology, European Renal Association, E D T A, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, कोपरगाव. नंबर.